कोथरूड विधानसभा मतदारसंघातील नागरिकांसाठी रविवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी अमोल बालवडकर यांच्या वतीने जनआशीर्वाद मेळावा आणि दिवाळी सरंजाम वाटप कार्यक्रम घेण्यात आला. बालेवाडी येथील हायस्ट्रीट मैदानावर संपन्न झालेल्या या कार्यक्रमात तब्बल चाळीस हजारहून अधिक नागरिकांना दिवाळीनिमित्त सरंजाम वाटप करून एक प्रकारे जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले. बालवडकर यांच्या शक्ती प्रदर्शनाची चर्चा कार्यक्रमाला कोणीही येत नाही म्हणून अमोल बालवडकर यांनी प्रमुख पाहुणे म्हणून मतदारसंघातील घरकाम करणारे, वडापाव विकणारे कामगार, कष्टकरी तसेच महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना थेट स्टेजवर बोलवून त्यांचा सन्मान केला. मतदारसंघातील नागरिक हेच माझे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आहेत, असेही बालवडकर यावेळी म्हणाले. बालवडकर यांनी मेळाव्यासाठी जमवलेली गर्दी आणि नागरिकांचा मेळाव्याला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद याची चर्चा मात्र कोथरूड परिसरामध्ये चांगलीच रंगली आहे.
आणि या दहा वर्षातलं प्रेम आपण पाहिले की केवळ निवडणुका आल्या म्हणून आपण कधी असे उपक्रम घेतले नाही. दहा वर्ष सतत जनतेमध्ये राहणारा मी एक आपल्यातलाच एक कार्यकर्ता आहे आणि हजारोंची संख्या आज या ठिकाणी माझ्यावरती विश्वास ठेवून आपण सर्वजण आलात, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं त्या ठिकाणी स्वागत करतो. भारतीय जनता पक्षाचा मी एक कार्यकर्ता आहे. आता महत्वाचं बोलायचं आहे, गेले दहा वर्षापासून समाजसेवा सोबत पक्षाचं सुद्धा काम करत आलोय. पक्षाच्या प्रत्येक योजना तळागाळापर्यंत या समाजातल्या प्रत्येक गरीबाला त्याचा फायदा मिळाला पाहिजे, ती योजना मिळाली पाहिजे. त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये असणाऱ्या अडचणी त्यांना सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या परिसरामध्ये अनेक विकास कामांचा प्रयत्न केलेला आहे आणि एक दहा वर्ष एक प्रामाणिकपणे एक कार्यकर्ता जर काम करतो आणि जेव्हा तो जनतेमध्ये जातो आणि पाहतो की या जनतेची अनेक कामं राहिलेली आहेत. जनता म्हणते आता तुम्ही, आम्ही तुमच्या सोबत आहे, आता तुम्ही निवडणूक लढवा. माझ्या मनामध्ये गेल्या पाच सहा महिन्यापूर्वी तरी काय नव्हतं. लोकसभेची निवडणूक जेव्हा हातात होती तेव्हा प्रचार करताना अनेक लोक म्हणली की भैया आता आपल्याला पुढे जायचंय, आणि म्हणून सहकाऱ्यांचा सगळ्यांचा आग्रह म्हणून आपण म्हणलं की आपण इच्छुक होऊ, बघू कधी काय पुढे बघू, आता इच्छुक तर होऊ, पक्षापुढे इच्छा व्यक्त करू. आपल्याला तर काही अपेक्षा नाही, पण इच्छुक म्हणून सुद्धा जनतेत जाऊ शकतो, पक्षाचं त्या निमित्ताने आपण अजून काम करू शकतो, म्हणून इच्छुक झालो.
इच्छुक झाल्यानंतर आमचे नेते म्हणले, अरे तू कशाला इच्छुक होतो? मी म्हणलो, मला इच्छुक राहू द्या, शेवटी तिकीट कोणाला भेटणार हे तुम्हाला माहिती आहे, पण मला फक्त इच्छुक राहू द्या, जनतेमध्ये जाऊ द्या. मी म्हणलो, पक्षावरती माझा विश्वास आहे, इच्छुक होणं काही गुन्हा नाही. म्हणलं आता तर आता अजून जोरात तयारी चालू करायची, जोरात तयारी चालू करायची. जे मनामध्ये नव्हतं, डोक्यात नव्हतं, त्या प्रसंगाने शिकवलं. मग जर तुम्हाला तुमचा स्वार्थ कळतो तर एका कार्यकर्त्याला त्याचा स्वार्थ का नाही कळू शकत? आणि मला काय माझ्यासाठी आमदार व्हायचं नाही, मला आमदार व्हायचं तुमच्यासाठी. ही जनता, ही मायबाप जनता, ही लावू शकते का कोणाला फोन आता? माझ्या प्रत्येक माझ्या ऑफिसमधून प्रत्येकाला फोन आला का नाही? कोणा कोणाला फोन आला? तिथून आधी कुणाचा फोन आला का तुम्हाला कुठल्या नेत्याचा? हात करून सांगा. नाही. कोणी आग्रहाने आमंत्रण दिलं का असं? पाच वर्ष तुम्हाला कोणी विचारलं का? तर ही मायबाप माझ्या ही मायबाप जनता माझ्या पाठीमागं आहे, म्हणून खऱ्या अर्थाने म्हणलं की आता आपण जरा पुढे जाऊया आणि या राजकारणामध्ये आपल्याला समाजकारण करायचं, या गोरगरीब जनतेची सेवा करायची आहे. म्हणून गेल्या दोन महिन्यापासून माझ्यावरती बहिष्कार टाकला. कुणी बहिष्कार टाकला? माझ्या कार्यक्रमाला येत नव्हते, बोलवलं तरी. आज कोण आले? अरे ज्यांच्या हातात ज्यांच्या हातात खरी ताकद आहे ती लोक इथं आले. तुमचं काय करायचं मला? बरोबर आहे का नाही? ज्यांच्या हातामध्ये जेव्हा निवडणुकीला तुम्ही मतदान करता, ज्यांच्यामुळे तुम्ही निवडून येता, आज ही जनता माझ्या व्यासपीठावरती आहे. समोर बसलेली जनता माझी पाठी राखी माझ्या समोर उपस्थित आहे, हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी उन्हात सुद्धा बसले. मला कसली पर्वा नाही, कोण माझं वाकडं करू शकत नाही. ही जनता माझ्या पाठीमागं आहे.
मी या जनतेला विसरू शकत नाही, आजचा दिवस कधी विसरू शकत नाही. हा माझ्या गेल्या दहा वर्षामध्ये खऱ्या अर्थाने या जनतेने माझा केलेला त्या ठिकाणी सन्मान आहे. इतक्या विराट संख्येने तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलात. मी काय जास्त वेळ भाषण करणार नाही, पण मी समाजातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचतो. सगळी सोगा सोंगा आणता येतात. जगामध्ये दोनच जाती मी मानतो, गरीब आणि श्रीमंत. त्याच्या पलीकडे आजच्या जगामध्ये दुसरी कुठली जात नाही. अडचणी सगळ्याला असतात. त्यातली अडचण म्हणजे कोण आजारी पडलं घरातलं तर जायचं कुठं, बरोबर आहे का नाही? कोणाकोणाला मोफत उपचार भेटतो सांगा बरं. आता मोफत उपचार कुणाला पाहिजे सांगा? आपल्या घरातलं कोण आजारी पडलं कुणाला मोफत उपचार पाहिजे? आज एवढी लाखो जनता या मतदारसंघामध्ये राहते, पण या माझ्या मायबाप जनतेचा कोणी विचार केला नाही. मी जेव्हा निवडून आलो तो पहिल्या दिवशी एक पत्र लिहिलं आयुक्तांना की माझ्या भागामध्ये हॉस्पिटल उभं राहिलं पाहिजे. मुद्द्या वाजून यायचंय, मुद्द्या वाजून यायचंय. हॉस्पिटलसाठी प्रयत्न केले, हॉस्पिटलचं बांधकाम पूर्ण केलं. आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये तुमच्या साक्षीने सांगतो, मी माझ्या पक्षाला या ठिकाणी विनंती करतो की आपण कृपया माझा विचार करावा. हात जोडून विनंती करतो की उमेदवारीबाबत आपण माझा विचार करावा. या जनतेची सेवा करण्याची माझ्यासारख्या तळमळीतल्या कार्यकर्त्याला संधी द्यावी. आणि जर पक्षाने असं नाही केलं तर तुम्ही माझ्या पाठीशी उभे असणार आहे नाही? तुम्ही सगळे माझ्या सोबत असल्यावर मी आगेच पडणार आहे. तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी आपण हा जन आशीर्वाद मेळावा घेतलाय. तर माझ्या माता बंधूंनो, जे काय घडामोडी होतील त्या होतील, पण निश्चितपणे तुमच्या प्रत्येकाचा विचार घेऊनच मी पुढचं पाऊल टाकणार आहे. त्यावेळी फक्त मला संधी द्या. देवाच्या कृपेने मला सगळं भेटलेलं आहे. चांगले आई वडील आहेत, चांगलं कुटुंब आहे, पत्नी आहे, मुलं आहे, सगळे समाधानी आहे मी. पण आपण समाधानी म्हणून काय घरी बसायचं का? तर आपण समाधानी असो ना, तर या समाजामधील ज्या लोकांना अडी अडचणी आहेत, ज्यांच्या जीवनामध्ये दुःख आहे, ते सोडवण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. आणि म्हणून हा प्रयत्न करण्याची माझी इच्छा आहे. फक्त माझ्या जनतेने माझी साथ द्या. येणाऱ्या काळामध्ये हा अमोल बालवडकर तुमच्या प्रत्येक अडी अडचणीमध्ये तुमच्या सोबत उभा असणार आहे, एवढा विश्वास मी आज या ठिकाणी देतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेक काही गोष्टी आहेत.